आपण संच मान्यता 2025-26 साठी स्कूल पोर्टलवर आपल्याला Division Aids मध्ये कोणकोणती माहिती भरायची ती या ठिकाणी आपण पाहूया. या क्रोम ब्राउझरला या ठिकाणी क्लिक करतो, स्कूल पोर्टल या ठिकाणी क्लिक करतो. जी पहिली साईट येते, पहिल्या साईटला या ठिकाणी क्लिक करतो आणि हे ज्या तीन रेषा दिसतात तुम्हाला, याला क्लिक करून विभागीय लिंक याला ठिकाणी क्लिक करतो आणि यामधील स्कूल पोर्टल ही टॅबला या ठिकाणी सिलेक्ट करतो. बघा, इथं आल्यानंतर बघा, आपल्याला या ठिकाणी Division Aids हे जे आहे, ही या टॅबला या ठिकाणी मी सिलेक्ट करतो आणि standard wise, aid wise division आपल्याला या ठिकाणी माहिती भरायची, याला या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी बघा, एक नोटिफिकेशन आलेले, "Please fill curriculum followed by school in primary and upper primary section details in UDISE Plus portal to proceed." म्हणजे बघा, कॅरिक्युलम म्हणजे अभ्यासक्रमाचा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. याला या ठिकाणी ओके करतो आणि आपण UDISE plus मध्ये जाऊया. झालं की नाही ते या ठिकाणी आपण पाहूया. UDISE plus वर आल्यानंतर या ठिकाणी log in for all modules आहे. बघा, या ठिकाणी स्टेट सिलेक्ट करतो, गो ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी बघा, आपल्याला प्रोफाईल अँड फॅसिलिटी 2025-26 याला या ठिकाणी क्लिक करतो, लॉग इनला या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी नेहमीप्रमाणे आपण युजर नेम, पासवर्ड आणि कॅप्चा भरतो आणि लॉग इन होतो. हे सर्व प्रोसेस या ठिकाणी करून घेतो आणि लॉग इन होतो. लॉग इन झाल्यानंतर या ठिकाणी बघा, डाटा कॅप्चर आहे, याला या ठिकाणी क्लिक करतो. बघा, ही जी माहिती आहे, कॅरिक्युलमचा जो प्रश्न निर्माण झालेला आहे, ते ही जी पहिली टॅब आहे बघा, याला या ठिकाणी बेसिक इन्फॉर्मेशनला, बेसिक स्कूल प्रोफाईल या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी बघा, सर्वात शेवटी जो आहे बघा, 1.27a आणि 1.27b यामध्ये कॅरिक्युलम म्हणजे स्टेट या ठिकाणी अगोदर NA होतं, या ठिकाणी आता आलेलं आहे. या ठिकाणी आपण म्हणजे 1.27 ला कॅरिक्युलम प्रायमरी सिलेक्शन या ठिकाणी टू स्टेट सिलेक्ट केलेलं आहे. या ठिकाणी 1.27 ला या ठिकाणी अगोदर NA होतं, या ठिकाणी देखील आता या ठिकाणी भरलेलं आहे. म्हणजे हा जो प्रश्न होता, या ठिकाणी हा प्रश्न सुटलेला आहे. आता आपण थोडं बॅक येऊया. तर बॅक आल्यानंतर आपल्याला बघा, या ठिकाणी पाहायचं हे कधी झालेलं आहे. आता पहा, हे जे या लॉग इनला ही जी पहिली साईट आहे, ही जी पहिली टॅब आहे का, log in for school directory user management, याला या ठिकाणी क्लिक करतो. नेहमीप्रमाणे या ठिकाणी युजर नेम, पासवर्ड आणि कॅप्चा भरतो आणि लॉग इन होतो. हे सर्व प्रोसेस या ठिकाणी मी करून घेतो. बघा, लॉग इन झाल्यानंतर या ठिकाणी हे जे चार टॅब आहेत, या चार टॅब पैकी तीन टॅब या ठिकाणी पूर्ण आहेत आणि ही जी आहे बघा कॅरिक्युलमची टॅब, या ठिकाणी ही अपूर्ण आहेत. या व्ह्यूला या ठिकाणी मी क्लिक करतो.
या ठिकाणी बघा, आता कॅरिक्युलम हा जो प्रश्न होता तो प्रश्न या ठिकाणी सॉल्व्ह झालेला आहे कॅरिक्युलमचा. म्हणजे या ठिकाणी स्टेट, या ठिकाणी देखील स्टेट आलेले आहेत. आता हे कधी केलेलं आहे ते या ठिकाणी पाहूया. लास्ट मॉडिफाय बघा, हे डिस्ट्रिक्ट लेवलला, डिस्ट्रिक्ट MIS लेवलला या ठिकाणी ते केले जाते. आमचे बुलढाणा जिल्हा परिषद या ठिकाणी 1 नोव्हेंबर 2025 ला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हे काम पूर्ण केलेलं आहे. म्हणजेच याला आता अपडेट होण्यासाठी 24 तास लागतात. म्हणजेच आजची तारीख 2 तारीख आहे, कालची 1 तारीख होती, 1 आणि आजची 2 तारीख, 2 तारखेच्या संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हे अपडेट होईल. त्यानंतर आपल्याला स्कूल पोर्टलवरील त्या ठिकाणी आपल्याला ते Division Aids मध्ये आपल्याला त्या ठिकाणी संच मान्यतेसाठी माहिती त्या ठिकाणी भरता येईल. याची शेवटची तारीख आहे बघा 7 नोव्हेंबर 2025 पर्यंत आपल्याला हे सर्व 4 टॅब पूर्ण करून द्यायचे आहेत. आता आपण त्या स्कूल पोर्टलवर जी माहिती आली बघा, ती नेमकी माहिती कोणती भरायची त्या ठिकाणी, त्या स्कूल पोर्टलवर आपल्याला नेमकी माहिती कोणती भरायची ते या ठिकाणी आपण पाहूया. स्कूल पोर्टलवर आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला Division Aids या टॅबला क्लिक करायचं आणि या ठिकाणी ही माहिती आपल्याला भरायची आहे. सध्या अपडेट व्हायला 24 तास लागतात, मग माझं या ठिकाणी झालं नाही. कॅरिक्युलमचा प्रश्न या ठिकाणी माझा सॉल्व्ह झालेला आहे, मात्र त्याला 24 तास लागतात. तर बघा, curriculum primary not data found असे म्हणतो, कारण या ठिकाणी अजून सध्या दाखवत नाही. हे दाखवल्यानंतर ही जी टॅब आहे यामध्ये आपल्याला माहिती भरायची आहे. महत्वाच्या सूचना या ठिकाणी आलेल्या आहेत, ते कोणत्या या ठिकाणी आपण पाहूया. सर्व मुख्याध्यापक स्कूल पोर्टल लॉगिनला शाळेचे इयत्ता, तुकडीचे माध्यम, अनुदान प्रकारची शिफ्ट इत्यादी माहिती नोंद करायची सुविधा करण्यात आली आहे. 2. सदर माहिती संच मान्यतेसाठी उपयोगी असून याची माहिती प्राधान्याने नोंदवावी. व सर्व इयत्ता, सर्व तुकडीची माहिती अपडेट केल्याशिवाय सदर फॉर्म फायनलाइज होणार नाही. म्हणजेच ही जी माहिती बघा, ही माहिती आपल्याला अगोदर सर्व भरायची या ठिकाणी आणि अगोदर अपडेट करायचं, नंतर त्या ठिकाणी फायनलाइज करायचं. तुकडीची अनुदान प्रकारची शासन मान्यता अपलोड करणे अनिवार्य आहे. शाळेचे मॅनेजमेंट, इयत्ता, तुकडी, बोर्ड, कॅरिक्युलम व माध्यम याची माहिती UDISE plus मधून दाखवण्यात आली आहे. जी माहिती या ठिकाणी आता ती भरल्या गेली आहे. UDISE plus मधील माहिती त्या ठिकाणी कॅरिक्युलम, माध्यम असेल तर त्या ठिकाणी ते आता व्यवस्थित झालेले आहेत. सदर माहितीमध्ये तफावत असल्यास सदर माहिती प्रथम UDISE plus मध्ये अपडेट करावी, नंतर सदर फॉर्मची माहिती भरावी व फायनलाइज करावी. त्याच्यामुळे ही टॅब या ठिकाणी ओपन होत नाही, कारण आपल्या UDISE मधलं काम, कॅरिक्युलमचं काम या ठिकाणी अपूर्ण होतं. आता त्या ठिकाणी ते पूर्ण झालेलं आहे, मात्र त्याला 24 तास लागतात. 24 तासानंतर म्हणजे आज संध्याकाळी 5च्या पुढेच पोर्टलवरील ही जी टॅब आहे, ही टॅब आपल्याला standard wise, aid wise, division he tab या ठिकाणी आपल्याला भरता येणार आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला like, happy, share and subscribe करायला विसरू नका. Thank you.